11,100 रुपये त्याची कॉस्ट MRP आहे, बरोबर. दुसरं पॅकेज आपलं आहे 18,576 रुपये, ज्याच्यामध्ये तुम्हाला 18 बॉटल कंपनीकडून मिळतात, ज्याची किंमत 33,300 रुपये आहे. म्हणजे तुमचा फायदा झाला. प्रोडक्ट तुमचा आहे ज्या कॉस्टमध्ये त्याच्यापेक्षा कितीही तरी कमी किमतीत तुम्हाला प्रोडक्ट मिळाला. आता इथून पुढे तुम्हाला 5 प्रकारचे इन्कम घेण्याची संधी मिळाली. अशी संधी कुठे देते का? तुम्ही मार्केटमध्ये जावा, 25-50 हजाराची खरेदी करा, इन्कम करण्याची संधी भेटते का? अजिबात नाही. आणि इथे तुम्ही फक्त सभासद बना, तुम्हाला इन्कम करायची संधी दिली. पहिला इन्कम इथे तुम्हाला कोणता देते, तर तुम्ही इथे रिटेल इन्कम घेऊ शकता, म्हणजे दुकानदारी, रिटेल प्रॉफिट, रिटेल इन्कम. ज्याच्यामध्ये बघायला गेलं जर याची MRP बघितली ती 1850 रुपये या प्रोडक्टची MRP आहे. ज्यावेळेला तुम्ही सभासद होता एकदम भेटते तुम्हाला 1032 रुपयाला DP प्राइसला. जो काही मधला फरक आहे याच्यामध्ये तुम्ही कितीला विका, तो तुमचा नफा आहे, तुमचं मार्जिन आहे. मग तुम्ही 1800ला विका, 1700ला विका, 1600ला विका. पण जर 1850ला विकायला गेलं तर तो थोडासा महाग होईल, जी नकारात्मक भूमिका आहे.
बरोबर.
पण जर त्याच व्यक्तीला तुम्ही डिस्काउंट दिला आणि 1500ला विकली तर तो जरा इझिली तुमच्याकडून खरेदी करेल. 1500 रुपयाला सेल करायचे, ही तुमचा सेल व्हॅल्यू आहे, तरी तुम्हाला 45% मार्जिन मिळाला, नफा मिळाला. एक बॉटल सेल केली 450 रुपये एका बॉटलच्या मागे प्रॉफिट मिळालं. 30 दिवस आपण जर दिवसाला एक एक बॉटल विकली, 30 दिवसाचं कॅल्क्युलेशन केलं, 13,500 रुपये आपल्याला इथे मिळाले. जो एका MIDC वर्करचा पगार आहे, 30 दिवस 8 तास काम केल्यानंतर त्याला हे पेमेंट मिळतं, जे तुम्हाला दिवसाला एक बाटली सेल करून मिळाला. हा पहिला इन्कम आहे. दुसरा इन्कम इथे तुम्हाला मिळतोय मॅचिंग इन्कम, म्हणजे बिझनेसमॅन बनण्याची संधी. आज मोठी लोक का मोठे आहेत? कारण त्यांच्या मागे एक मोठी टीम काम करते. आज अंबानी मोठा काय? कारण करोडो लोकांची टीम त्याच्या मागे आहे. तुमच्या माझ्या मागे कोण आहे?
नाही.
ती संधी इथं दिली आहे. जर तुम्ही अशी गरजू लोक, ज्यांना गरज आहे, ज्याला पैसे खरंच कमवायचे, अशी लोक जर एक 10-20 लोकांची टीम आणली तर तुम्ही इथे मोठे पैसे कमवू शकता. कंपनी काय म्हणते की तुम्ही इथे 6192चं पॅकेज घेतलं, म्हणजे याच्यावरती तुम्हाला 225 SPचा बिझनेस काउंट झाला. एक SP म्हणजे आपला 2 रुपये. तुम्हाला फक्त 2 लोक तुमच्या या 225 SP ना जॉईन करायचे, म्हणजे इकडे 6192 आणि इकडे 6192. म्हणजे तुमचा एक मित्र अजय इकडे आणला, दुसरा मित्र गरजू विजय इकडे आणला. ज्यावेळेला ही एक जोडी मॅच होते, 450 रुपयाचं उत्पन्न तयार होतं, ज्याच्यामध्ये 5% TDS company गव्हर्नमेंटला पे करते आणि 427 रुपयाचं पेमेंट सोमवारी तुमच्या अकाउंटला कंपनी क्रेडिट करते. महिन्यामधून 4 वेळा पेमेंट भेटतं, प्रत्येक सोमवारी तुम्हाला पेमेंट मिळतं. शनिवारी क्लोजिंग असतं आपलं, दर शनिवारी कामाची सांगता होते, रविवार ते शनिवार आपला आठवडा काम चालतो, सोमवारी पेमेंट मिळतं. आता भविष्यामध्ये या अजयला मोठ्या लेवलला गरज होती, विजयला गरज होती. अजयने त्याची 10 लोकं आणली, विजयने त्याची 10 लोकं आणली.
काम केलं अजय विजयने तरी तुमच्या अकाउंटला 4,500 रुपयाचं प्रॉफिट मिळतं. या 10 लोकांनी या अजयने मिळून 20 लोक आणली, इकडे 20 लोक आली, तुम्हाला 9,000 रुपये मिळतात. या 30 लोकांनी या अजयने मिळून काम केलं, 100 लोकांची टीम उभी केली, इकडे 100 लोकांची, तुम्हाला 45,000 रुपये मिळतात. ज्यावेळेला हे सगळे कामं करतील त्यावेळेला इन्कम खूप मोठा वाढलेला असेल. पण इथं लिमिट दिलेलं आहे, एका आयडीवर तुम्ही 70,000 रुपये दर आठवडा तुम्ही इन्कम घेऊ शकता. महिन्याला 2,80,000 रुपये कमवण्याची संधी आपल्याला इथे मिळाली दरमहा. हा दुसरा इन्कम दिलाय, म्हणजे तुम्ही पाहिजे एवढी लोक तुमच्या टीममध्ये आणू शकता.
एक, दोन.
हा दुसरा इन्कम. तिसरा इन्कम आपल्याला दिलेला आहे SBI income. SBI income म्हणजे थोडक्यामध्ये स्पॉन्सर बोनस इन्कम. तुम्ही जेवढी लोक आणणार आहात ती लोक जेवढा इन्कम करणार त्याच्यावर तुम्हाला 50% इन्कम इथे कंपनीने दिलेला आहे. आत्ता भूतो ना भविष्यात कोणी असा इन्कम देत नाही. इथे तुम्ही कुठलीही टर्म्स कंडिशन आहे, सिंगल लेग इन्कम या प्लॅन म्हणतो आपण. म्हणजे तुम्ही आलात, तुम्ही कामाला सुरुवात केली, तुम्ही तुमचे 2 मित्र आणले अजय आणि विजय. बऱ्याच कंपनीचा क्रायटेरिया असतो, दोन्ही साईडला काम झालं तरच पैसे मिळतात, नाहीतर आपलं काम फुकट जातं, कंपनीला फायदा होतो, आपल्याला काही मिळत नाही. हा ड्रॉबॅक कंपनीनं काढलेला आहे. भविष्यामध्ये विजयने काम नाही केलं, विजयने प्रोडक्ट घेतले, यूज केले, तिथंच थांबला. पण या अजयला कामाची गरज होती, अजयने मोठ्या लेवलला काम केलं, त्याने आज जवळजवळ 100 ते 200 लोकांची टीम उभी केली. या माध्यमातून 40,000 रुपयाचा इन्कम या अजयला मिळू लागला. पण या अजयला कोणी आणला? तुम्ही आणला, म्हणून इथे तुम्हाला 20,000 रुपये मिळणार. म्हणजे जेवढा खालचा व्यक्ती कमवणार त्याचा 50% इन्कम तुम्हाला इथं मिळणार. भविष्यामध्ये अजय कॅपिंगला बसला दर आठवडा तर तुम्हाला इथं 35,000 रुपये मिळणार. इथे लिमिट होतं दुसऱ्या इन्कमला, इथे कुठलंही लिमिट नाही. इथे तुम्ही कितीही लोक जॉईन करू शकता डायरेक्ट, त्याला लिमिट नाहीये.
डायरेक्ट.
जेवढी डायरेक्ट लोक जास्त तेवढा मोठा इन्कम. आता चौथा इन्कम बघू. चौथा इन्कम इथे आपल्याला मिळतोय स्पॉन्सर बोनस इन्कम 100%. याच्यासाठी कंपनीने एक टर्म्स कंडिशन ठेवलेली आहे. कंपनी म्हणते सुरुवातीलाच 3 आयडीने तुम्ही कामाला सुरुवात करा. याच्यासाठी 18,576 रुपये भांडवल लागतं. पण याच्यामध्ये कंपनीने स्वतःकडे काही न ठेवता तुम्हाला 18 बॉटल दिल्या, ज्याची 33,300 किंमत आहे. पहिला फायदा हा झाला तुमच्या हातामध्ये प्रोडक्ट आले. दुसरं, तुम्ही स्वतः घरी वापरा, बाकीचे प्रोडक्ट सेल करून एनकॅशमेंट करा. तिसरा फायदा असा झाला की लाईफ टाईम 100% इन्कमला क्वालिफाय झाला. आता भविष्यामध्ये या साईडला काही काम नाही झालं, तुम्ही आणले होते अजय आणि विजय या साईडला, या विजयने काम काही नाही केलं, पण अजयने इकडे मोठ्या लेवलला काम केलं. अजयने जवळजवळ 100-200 लोकांच्या टीम साईज उभी केली आणि या माध्यमातून या अजयला 1 लाख रुपयाचं उत्पन्न सुरू झालं महिना.
या अजयच्या वरती हे तुमचे दोन आयडी आहेत, म्हणजे या आयडीला तुम्हाला 50,000 रुपये मिळतात या लेवलला, दुसऱ्या लेवलला तुम्हाला 50,000 मिळतात. म्हणजे जेवढा खालचा व्यक्ती इन्कम घेतो 100% तो इन्कम तुमच्या अकाउंटला वरती क्रेडिट होतो.
तिथे 1 लाख लगे इथं 50.
अशा पद्धतीने तुम्ही किती लोक या सिस्टीमला तुमची डायरेक्ट आणू शकता. जेवढी डायरेक्ट लोक काम करतील, इन्कम घेतील, तेवढा मोठा इन्कम तुम्हाला मिळतो. काय करायचे सोपं, 10 लोक कामात आणायचे, 10 लोकांना 1000 रुपये कमवून दिले, 1000 रुपये या 10 लोकांच्या घरी जातील, आयुष्यभर ती तुमची साथ सोडणार नाही. पण हेच 10 लोक तुमच्या कुटुंबामध्ये 10,000 रुपये देऊन जातील दर आठवड्याला. याच 10 लोकांना थोडंसं शिक्षित केलं, थोडंसं अजून त्यांना तयार केलं, त्यांना 5,000 रुपये आपण कमवून दिले, तर त्यांच्या कुटुंबामध्ये 5,000 जातील, पण तुमच्या कुटुंबामध्ये 50,000 रुपये येतील. याच 10 लोकांना थोडंसं आपण पुश केलं, 10,000 रुपये कमवून दिले, 10,000 रुपये यांच्या कुटुंबात जातील, 1 लाख रुपये दर आठवडा तुमच्या कुटुंबामध्ये, महिना 4 लाख रुपये येतील. सिंपल फिलॉसॉफी आहे, साधा सरळ सोपा सुटसुटीत असा प्लॅन आहे. सोबत पाचवा प्लॅन, नुसते पैसेच मिळत नाहीत तर अवॉर्ड रिवॉर्ड मिळतं. याच्यामध्ये इंटरनॅशनल ट्रिप असतात, डोमेस्टिक ट्रिप असतात. मागच्या वर्षी 2 इंटरनॅशनल ट्रिप झाल्या. आत्ता कंपनीने जस्ट जानेवारीमध्ये एक ट्रिप लॉन्च केली, 1 जानेवारी टू 31 मार्च. खूप कमी टार्गेट आहे, फक्त 10,125 SP एका साईडला, 10,125 दुसऱ्या साईडला. थोडक्यामध्ये बघायला गेलं 45 ID इथे लागणार, 3 महिन्यात 45 ID इथे लागणार. हे सगळं टार्गेट जर तुम्ही हिट केलं तर तुम्हाला कंपनी घेऊन जाते कॉर्डेलिया क्रूज. कॉर्डेलिया क्रूज हे म्हणजे समुद्रातलं चालतं फिरतं शहर. माणसं विमानानं प्रवास केला असेल, ट्रेननं केला असेल, बरोबर, पण हे समुद्रातलं चालतं फिरतं शहरमध्ये free of cost, free of charge, 2 रात्र 3 दिवस, 2 नाईट 3 डेज कंपनी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट, तुम्ही फक्त हे टार्गेट अचीव केलं की तुम्हाला घेऊन जाणार आहे 6 एप्रिलला.